एखाद्या सामान्य कुटुंबातली मुलगी जर अधिकारी झाली तर तिची गावभर अभिमानाने मिरवणूक काढली जाते. त्याचबरोबर तिच्या यशाच्या गोष्टी या मान उंचावून सांगितल्या जातात. तिची चर्चा फक्त गावातच नाही तर राज्यात आणि राज्यातच नाही तर देशात होते. आज मी तुम्हाला एका अशा मुलीची गोष्ट सांगणार आहे जी मुलगी अधिकारी झाली, त्याचबरोबर तिच्या चर्चा गावात नाही तर राज्यात आणि राज्यात नाही तर देशात होतात आहे. फरक फक्त एवढाच आहे की त्या चर्चा ना अभिमानाच्या होत आहेत ना तिच्या यशाच्या. त्या चर्चा होतात आहे प्रशिक्षण घेण्यादरम्यान तिनं केलेल्या अवास्तव मागण्यांच्या, त्याचबरोबर तिनं दाखवलेल्या चमकोगिरीच्या. तुम्हाला कळलंच असेल मी कोणाबद्दल बोलते. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरती जी आयएएस अधिकारी मुलगी गाजते तिच्याबद्दल, ती म्हणजे पूजा दिलीप खेडकर यांच्याबद्दल. नमस्कार, मी आहे रेश्मा आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. पूजा खेडकर यांची युपीएससी मध्ये आयएएस म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर त्यांना प्रशिक्षणासाठी पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाठवण्यात आलं. कार्यालयामध्ये जाण्या अगोदरच त्यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी असणारे सुहास दिवसे, त्याचबरोबर उपजिल्हाधिकारी त्या म्हणजे ज्योती कदम यांना मेसेजद्वारे सांगितलं की मला एक स्वतंत्र केबिन हवी आहे, त्याचबरोबर शिपाई आणि त्याचबरोबर एक गाडी. या सगळ्या मागण्या एका प्रशिक्षण घेणाऱ्या अधिकाऱ्यासा अधिकाऱ्यासाठी नियमबाह्य आहेत, म्हणून त्यांना फक्त निवासस्थान देण्यात येईल असं सांगण्यात आलं. त्याच्यानंतर त्या प्रशिक्षणासाठी जेव्हा कार्यालयात आल्या त्यावेळी प्रशिक्षण घेण्याऐवजी त्यांचा एकच तगादा होता, तो म्हणजे त्यांना हवं होतं स्वतंत्र केबिन. त्यांना स्वतंत्र केबिनही देण्यात आलं, पण त्यांना काही दिवसानंतर ते केबिन आवडलं नाही किंवा त्यांना ते नकोसं झालं. त्याच्यानंतर लाडक्या लेकीसाठी माजी सनदी अधिकारी असलेले दिलीप खेडकर हे ऑफिसमध्ये पोहोचले. लेकीसाठी व्हीआयपी केबिन देखील शोधून काढलं, पण काही दिवसात त्या लेकीला तेही नकोसं झालं. त्याच्यानंतर स्वतःचा राजकीय दबाव टाकत ऑफिसमधल्या अधिकाऱ्यांना त्यांनी झापलं. त्याच्यानंतर दिलीप खेडकर आणि त्यांच्या मुलींना अँटी चेंबर जे अप्पर जिल्हाधिकारी असणारे अजय मोरे यांच्या अँटी चेंबरवरती स्वतःचा दावा सांगितला. अजय मोरे यांनी पूजा खेडकर यांना स्वतःच्या अँटी चेंबरमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी बसायला सांगितलं. ज्यावेळी अजय मोरे हे मुंबईमध्ये मंत्रालयात काही कार्यालयीन कामकाजासाठी अठरा ते वीस जून या कार्यकाळामध्ये गेले होते, त्याच कार्यकाळामध्ये मागं या मुलीनं अजय मोरे यांचं सगळं साहित्य केबिनमधून बाहेर काढलं आणि स्वतःचं सगळं साहित्य त्या केबिनमध्ये ठेवलं. त्याचबरोबर स्वतःच्या नावाची पाटी देखील लावली. आता एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या केबिनवरती यांनी स्वतःचा दावा सांगितला किंवा स्वतःचं वर्चस्व गाजवलं. अजय मोरे ज्यावेळी कामावरून परत आले त्यावेळी त्यांनी हा सगळा प्रकार बघितला आणि जिल्हाधिकारी असणारे सुहास दिवसे यांच्याकडे त्यांनी तक्रार केली.
सुहास दिवसेंनी पूजा खेडकर यांचा सगळा अहवाल त्यांच्या माहितीसह वरच्या मंत्रालयाला पाठवला. त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलं होतं की वरिष्ठ अधिकाऱ्याच्या केबिनवरती वर्चस्व दाखवणे, त्याचबरोबर स्वतंत्र केबिनची मागणी, अवास्तव मागण्या या सगळ्यांची तरतूद त्यांनी या अहवालामध्ये केली होती. या सगळ्या दरम्यान पूजा खेडकर यांनी सुहास दिवसेंना मेसेज पाठवला की तुम्ही असं करू नका, तुम्ही माझा अपमान करताय. त्याचबरोबर या मुलीची आणखी एक चूक ती म्हणजे स्वतःची खाजगी गाडी कार्यालयामध्ये घेऊन येणं. बरं, गाडी घेऊन येऊ द्या, त्याच्यावरती लावलेला महाराष्ट्र शासन हा बोर्ड आणि अंबर दिवा. आता हे सगळं एक प्रशिक्षण घेणाऱ्या अधिकाऱ्याला पूर्णपणे नियमबाह्य आहे, तरीही स्वतःची चमकोगिरी तिने इथं दाखवलीच. त्याच्यानंतर हा वर अहवाल वरती मंत्रालयात गेला. हे सगळं होत होतं. त्याचबरोबर तिचे इतर काही कारनामे पण समोर येत होते. ते म्हणजे आयएएस परीक्षा ही ज्या कागदपत्रांच्या आधारावरती तिनं दिली होती ती कागदपत्र. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे तिनं एक कागदपत्र जोडलं होतं ते म्हणजे दिव्यांग असण्याचं. त्याच्यामध्ये नमूद केलं होतं ते म्हणजे दृष्टीदोष आणि त्याचबरोबर मेंटल इलनेस, ही दोन कारणं तिनं त्याच्यामध्ये सांगितली होती. आता याची चौकशी करण्यासाठी ज्यावेळी मेडिकल तपासणीसाठी तिला बोलावण्यात आलं त्यावेळी ती सहाही वेळा ती गैरहजर राहिली. याच्यानंतर दुसरं कागदपत्र म्हणजे ओबीसी आरक्षणाअंतर्गत तिनं आयएएस अधिकाऱ्याचा फॉर्म भरला होता. आता ज्याचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे त्यांनाच परवानगी असते ओबीसी आरक्षण कागदपत्र जोडण्याची. या मुलीच्या वडिलांचं स्वतःचं चाळीस कोटींच्या घरात इतकं उत्पन्न आहे आणि मुलीचं स्वतःचं सतरा कोटींच्या घरा इतपत, त्याचबरोबर एकशे दहा एकर जमीन आहे. इतर काही मालमत्ता आहे जी मालमत्ता कुठल्याही आरक्षणाच्या कॅटेगरीमध्ये बसत नाही. तिच्याकडे असणाऱ्या ऑडी या गाडीची चौकशी करण्यासाठी पोलीस ज्यावेळी पूजा खेडकरच्या घरी गेले त्यावेळी पूजा खेडकरची आई म्हणजेच मनोरमा खेडकर यांनी पोलिसांनाच धमकी दिली की तुम्हाला आत टाकण्यात येईल. आता या सगळ्या गोष्टींची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. आजच्या या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब.